चला, महाराज आले.
महाराजांचा विजय असो.
इकडे.
अरे इकडे इकडे का महाराज? महाराजांचा विजय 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 असो, विजय.
मला वाटलं इजार असो.
हा, विजय.
विजय विजय.
हा.
हा.
बोला महाराज, कस काय येणं केलं?
मला वाटलं की आपण थोडासा फेरफटका मारू, आपल्या राज्यामध्ये काय चाललंय, आपल्या मात्रेवाडीमध्ये काय चाललंय, म्हणून म्हटलं चला आपण तुम्हाला घेऊन जाऊ सोबत.
हो का?
हा.
पण महाराज, तुमचं आदर तितके तर असं एकदम मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे होतं, गाजत वाजत वाजत गाजत.
अरे अरे वा, अरे अरे, तुम्हाला काही लाज काही शरम हा?
हा.
हा? अरे, महाराजांचं स्वागत कसं झालं पाहिजे, हा?
अहो महाराज, तुमचं अहो ना, ते कसं आहे महाराज माहिती का, ते कॅसेट गुंतली होती ना, त्याच्यामुळे ते म्युझिक ऐकून नाही आलं.
कसं झालं पाहिजे, हा? अरे अरे, कॅसेट गोतू द्या, पण तुम्ही नका गोतू. हा बघा, महाराजाचं स्वागत म्हणतो मी, कसं झालं पाहिजे?
हा बरं महाराज, चला. हा, एकदम फुलं, ते फुलं गेलं काय हार गिर ते सगळं होणार होतं, पण ते काय झालं, फुलं सुकले गेले ना, त्याच्यामुळे मग ते कोमेजले गेलं.
डीजे वाजीत, हारा सहित, डेकोरेशन सहित. हा. अरे बरं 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 बरं.
बरं, पण आपण चला एका गावाचा फेरफटका मारूया.
हा, चला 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 चला. अरे वा वा,
अरे वा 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 वा, महाराज महाराज महाराज, अरे बघितलं महाराज, रस्ते, हा कसं चांगली सुविधा.
सोलार. हा वा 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 वा, हे ग्रामपंचायत, रस्ते आहे, ते मंदिर. आहा वा वा वा.
हा, एकदम प्रसन्न वाटलं की नाही महाराज?
ओय मालक.
इथले सरपंच सुद्धा एकदम प्रसन्न आहे.
अरे बापरे, त्यांना तर नमस्कार हो हो, आले का?
हा, ते बघा, आले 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 सर. हा, नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हा हा हा, बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय म्हणताय, बरं आहे का?
सरपंच दिसायले भारी.
अहो, तुम्हाला काय वाटत असेल, किती वर्षाचे असेल हे?
हे काय 15-16 वर्षाचं असं.
55 वर्षाचे सरपंच आहे ते.
काय म्हणतो? अरे बापरे, अरे कसं काय बाबा ह्या
55 वर्षाचा मी. हे मी संतूर साबण वापरतो म्हणून.
संतूर
हा, माझ्या
हा,
संतूर वापर.
गोल्डन चेहऱ्याचा राज संतूर.
हा हो का?
संतूर. हा,
मला ते असं वाटलं परभणी हा मंठा जिंतूर, काय फिरून आलो मी परभणी मंठा जिंतूर.
हा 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 हा.
आता मी फक्त वापरीन संतूर.
संतूर संतूर.
हा
संतूर मध्ये काय आहे? काय आहे?
काय काय भाऊ?
हळद आणि चंदन
हळद आणि हा?
हा
मिक्स बनून बनती संतूर.
बरोबर, आपल्या संतूरमध्ये हळद, चंदन असे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरून ती संतूर बनते आणि ती जर आपण चेहऱ्याला वापरली तर आपल्या सरपंच सारखे दिसतात. वा वा वा, काय भारी दिसले सरपंच, वा, नजर ना लागो तुम्हाला.
चला महाराज, चला महाराज, तुम्ही प्रसन्न झाले ना?
हा, हा. हा.
हा, चला चला चला.
चला.
ना बाजूला.
टेंग टड़ंग टेंग टेंग टड़ंग टेंग टेंग टड़ंग टेंग टेंग टड़ंग टेंग टेंग टेंग.
ऐ, या साईडला वा.
आहा. मेरा सोना रे सोना रे सोना रे,
ऐ.
मेरे सोना. काय झालं?
काय?
काय झालं?
बायकोची ना माई?
हा.
अरे बायको, तुला काही डोकं काही काही खोका?
काय झालं?
अरे पोरीचं आता लग्नाचं वय आलंय हा?
इकडं बसा वर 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 बसा वर.
हा.
काय चाललंय आपलं सोनं बिनं, काही सोनं बिनं खरेदी करावं, पोरीचं लग्न जवळ आलंय आणि तुझं आपलं गाणं म्हणून सोनं रे सोनं रे, एवढा मोठा सोना नाही ना तो इथं, हा?
वर बसा वर इकडं. इकडं बसा वर अलीकड.
फिकर not, फिकर नॉट. तुम्हाला सांगते धनी, आता सोनं नाण्याची चिंता अजिबात करायची गरज नाही, कारण मलाबार गोल्ड अँड डायमंड याच्या साथीने आपल्याला सोन्या नाण्याची टेन्शन करायची गरज नाही.
हम्म. का बाबा? हा.
कारण मलाबार गोल्ड अँड डायमंड्स मध्ये मी काय केलं, भीसी मध्ये पैसे गुंतवले होते.
इकडं बसा ना बाजूला थोडं.
हा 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 हा
हा, आणि मला भीसी लागली आणि त्यामुळे माझ्या पोरीच्या सोन्या चांदीच्या
ज्ञानेश्वर माऊली,
हा.
चिंता मिटली.
ज्ञानेश्वर माऊली.
अरे वा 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 वा.
22 कॅरेट शुद्धतेची हमी म्हणजे मलाबार गोल्ड अँड डायमंड.
हा. अरे बापरे, वा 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 वा.
हा.
काय चाललं म्हणते आज?
हा
तुमचीच कमी होती या.
का वरबात वरबाय काय म्हणतात?
हा हा.
आता काय लग्न, आता बायकोच्या चेहऱ्यावर खुशी म्हणजे आता काय सांगावं सांग बाई.
बरं आहे, लई खुश दिसू राहिले तुम्ही. विषय काय आहे आज खुश असाचा?
आता तुमची हे सांगन बाई.
सांगा जी.
काय आहे माहिती का, आमच्या मुलीचं लग्न ठरलं, त्याच्यामुळे यांना नाही का त्याच्या लग्नासाठी दागिन्याची चिंता भेडसावत होती.
हा.
हा, आता काय.
पण त्यासाठी आता चिंता करायची काम नाही, कारण मलाबार गोल्ड अँड डायमंड्स याच्यामध्ये आहे शुद्धतेची हमी.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आंतरराष्ट्रीय स्तरातून नामांकन प्राप्त झालेले, ISI hallmark असलेले, आपल्या महाराष्ट्रामध्ये 28 पेक्षा जास्त ब्रँच असलेले, तसेच भारतभर 270 पेक्षा जास्त ब्रँच असलेले, हा मलाबार गोल्ड अँड डायमंड्स मध्ये.
बरोबर. हम्म. बरं. वा वा वा. काय म्हणती? अरे मग आपण आता उशीर कशाला करती?
हा हा,
चाललं मग सोनं घ्यायला मला बरं मध्ये हा.
चला मग जाऊ आपण.
चला चला.